महात्मा ज्योतिबा फुले, आपले भारत देशाचे सर्व नेतेगण आणि आपले बंधू इथे जे जमलेले आहेत, सगळ्यांना जय भीम. आज आपल्या भारत देशाचे जे राजकारण आहे ते सगळ्यांना माहीत आहे, कोण काय करायला लागलेत. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चाललेलं आहे त्यांना सर्वांना माहिती आहे. भूषण गवई साहेब, आपले न्यायाधीश जे पदावर बसलेले आहेत, ते कोणाला बघवत नाही आहे आणि गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या समाजावर जे अन्याय अत्याचार होत आहे ते आपल्या सगळ्या मानवांना, बंधुवांना, सगळ्यांना माहिती आहे. आज मनुवादी, जातीवादी आपल्या समाजावर किती अन्याय अत्याचार करत आहे ते सगळ्यांना माहिती आहे. परंतु राजकारणाचे काही नेते आज भूषण गवई साहेबांवरती जे हल्ले करण्यात आलेले आहे, ह्याच्या पाठीमागे मोठ्या नेत्यांचं षडयंत्र आहे, परंतु हे कोणी समोर आणू इच्छित नाही आहे. आणि आपल्या समाजामधले जे नेते आहेत ते सुद्धा भूषण गवई साहेबांना साथ द्यावा आणि त्याच्या पाठीमागे ज्यांनी षडयंत्र रचलेलं आहे, त्यांच्यावरती ज्यांनी हल्ला केलेला आहे, त्याच्या पाठीमागचा कोण माणूस आहे, कोण नेता आहे, त्याचा शोध काढावा. आज आम्ही इथे पोलीस स्टेशन शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करत आहे. हे सत्य परिस्थितीवरती अन्याय होत आहे. आज भूषण गवई न्यायाधीशावरती जर हल्ला होत आहे, षडयंत्र नेतेगण सगळेजण षडयंत्र रचून करत आहे, तर आमच्यासारखे एक आम समाजाचा कोण तुच्छ लेखणार आहे? सगळेजण आम्हाला अन्याय करत आहेत. आज ज्याप्रमाणे भूषण गवई साहेबांवरती हल्ला झालेला आहे, तर आम्ही एक साधारण मागासवर्गीय लोक आहेत, आम्हाला सुद्धा प्रत्येक जागी आमचं तुच्छ लेखत आहेत, आमचा तिरस्कार करत आहेत. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आज आम्ही इथं मोर्चा आंदोलन केलेलं आहे, तरी सुद्धा पोलीस प्रशासन आम्हाला साथ देत नाही आहे, आम्हाला विरोध करते. आम्ही कित्येक दिवसापासून आज आंदोलन करतो, परंतु पोलिसांना आम्ही त्यांना कुठला त्रास न केल्याशिवाय आम्ही लोक शांत चित्ताने आज मोर्चा आंदोलन करतो. परंतु आज आमच्या समाजावर जे अन्याय व्हावा लागला आहे ते आम्ही बघणार नाहीये. भूषण साहेबांच्या पाठीमागे आम्ही हमेशा राहू आणि सगळ्या समाजाला जरी कोणाला काही धक्का लागला तरी सुद्धा आम्ही लोक एकत्रित राहणार. आम्ही परप्रांतीय असले या आमच्या समाजाचे, इकडचे महाराष्ट्राचे असले, जर आमच्या समाजाच्या लोकांवरती कोणावरती अन्याय जर झाला तर आम्ही एकत्र येऊन इथे आंदोलन करणार. हे तर आजचं छोटंसं आव्हान द्यायला आम्ही आलो आहे. जर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही त्या तिवारीला जर त्यांच्या अटक झाला नाही तर आम्ही ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन करणार. हे आम्ही पोलीस प्रशासनाला आणि सरकारला सुद्धा आम्ही आवाहन करत आहे, जर सरकारने हे घाणेरडं वृत्त आमच्या समाजाचे लोक जे जे पुढे जात आहेत, जे जे पदावर बसत आहेत, त्यांच्या पाठीमागे षडयंत्र करण्याचं जर सोडलं नाहीये तर आम्ही मीरा भाईंदरचे सगळे जनता आहे ते रोडवरती उतरू. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते. जय भीम, जय महाराष्ट्र.